संध्याकाळ होताच रात्रीचा अंधार पडू लागला की माझे हृदय जोरजोरात धडधडू लागते. आजही जेव्हा मी त्या घटनेचा विचार करते तेव्हा मला श्वास घेणेही कठीण होते. माझ्यासोबत घडलेली ही घटना तेव्हाची आहे जेव्हा मी सोळा वर्षांची होते. लहान वयातच माझ्यावर एक भयंकर संकट आलं, जेव्हा माझी आई एका अपघातात मरण पावली. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या वडिलांची नेहमी नाईट ड्युटी असायची आणि ते मला घरी एकटी सोडू शकत नव्हते. त्यामुळे माझ्या आईच्या निधनानंतर अवघ्या काही महिन्यांनीच माझ्या वडिलांनी दुसरे लग्न केले. नवीन आई माझ्यावर खूप प्रेम करायची. मी एक सडपातळ आणि सुंदर मुलगी होते. मी शाळेत नववीच्या वर्गात शिकत होते. अभ्यासात मला नेहमी खूप चांगले मार्क्स मिळायचे. मला वैद्यकशास्त्राचा अभ्यास करण्याची खूप आवड होती, त्यामुळे माझे संपूर्ण लक्ष अभ्यासावर होते. माझी आई माझी खूप काळजी घेत असे. ती मला वेळेवर जेवण द्यायची आणि रात्री झोपण्यापूर्वी ती मला एक ग्लास दूध प्यायला द्यायची आणि ती माझ्याशी खूप गोड बोलायची. मला ती खूप आवडू लागली होती, पण तिची नजर मला आवडत नव्हती. ती माझ्याकडे डोक्यापासून तर पायापर्यंत खूप काळजीपूर्वक बघायची. तिची नजर पाहून मी गोंधळून जायचे. ती माझ्याकडे विचित्र वासनायुक्त नजरेने बघायची. तिची भेदक नजर मला थरथर कापायला भाग पाडायची. माझे वडील सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचे आणि ते रात्रभर ड्युटीवर असायचे. सुरुवातीपासूनच मला वेगळ्या खोलीत झोपण्याची सवय होती. मी खोलीला कुलूप लावून झोपायचे. एके रात्री आई जेव्हा मला दूध द्यायला आली तेव्हा ती मला म्हणाली की तुझे बाबा रात्रभर घरी नसतात, म्हणूनच मला रात्री भीती वाटते. तुला काही हरकत नसेल तर मी तुझ्यासोबत झोपू? हे ऐकून मी गप्पच राहिली. मला एकटी झोपायची सवय झाली होती. मला गप्प पाहून ती म्हणू लागली की तुझी इच्छा नसेल तर काही हरकत नाही. मी म्हणाले, नाही, असं काही नाही, तू माझ्यासोबत झोप. मी दुधाचा ग्लास प्यायल्याबरोबर मला गाढ झोप येऊ लागली. मी अजून पूर्णपणे झोपलेली नव्हते की मला वाटले की कोणीतरी माझ्या अंगावरची ओढणी ओढत आहे. मी एकदम दचकून माझे डोळे उघडले आणि पाहिले की ओढणी काढणारी तर माझी आईच आहे. मी तिला विचारले, तू हे काय करते आहेस? ती म्हणू लागली की एवढ्या गरमीत देखील तू ही ओढणी का गुंडाळून झोपली आहेस? तू ही ओढणी काढून झोप. यावर मी आईला खूप मनाई केली. मला ओढणी पांघरून झोपण्याची सवय आहे, पण तिने माझे काहीच ऐकले नाही आणि माझी ओढणी काढली. माझ्या डोळ्यात खूप झोप होती. मी लगेचच झोपी गेले. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मला खूप चक्रावल्यासारखं होत होतं. मला शाळेत जायचं होतं, पण मला खूप चक्कर येत असल्याने ते शक्य नव्हते. म्हणून मी बेडवर आडवी झाले आणि पुन्हा झोपले. आता हे रोजचेच झाले होते. रात्री दूध प्यायल्याबरोबर मला खूप गाढ झोप लागायची. मला अभ्यासात लक्ष घालता येत नव्हते. या दरम्यानच माझे पातळ शरीरही आता खूप झपाट्याने भरू लागले होते. माझी भूकही खूप वाढली होती. सकाळी उठल्यावर मला आतून खूप अशक्तपणा जाणवायचा, म्हणून मी एकाऐवजी दोन पराठे खायला लागले. झोपेमुळे माझे डोळे अंधुक होऊ लागले होते. माझे शिक्षकही दररोज मला ओरडायचे, कारण मला माझा अभ्यास लक्षात राहत नव्हता.
मी वर्गात उत्साही नव्हते. मला रात्री दूध प्यायची इतकी सवय झाली होती की दूध यायला अर्धा तास जरी उशीर झाला तरी माझं मन अस्वस्थ व्हायचं. काही दिवसांनी माझं पोट वाढत आहे असंच मला वाटू लागलं. एके दिवशी मला पोटात तीव्र वेदना जाणवू लागल्या. जेव्हा मी माझ्या आईला याबद्दल सांगितले तेव्हा तिने माझ्या पोटाकडे बघितले आणि म्हणाली की घाबरण्यासारखे काही नाही. मग तिने मला एक औषध दिले आणि म्हणाली, हे घे, म्हणजे तुला बरे वाटेल. मी ते औषध रात्री घेतले आणि झोपी गेले. त्या रात्री मी दूध प्यायले नाही आणि विचित्र गोष्ट म्हणजे मला दुधाची इच्छाही झाली नाही. रात्रभर पोटात दुखत होते, पण सकाळी माझे पोट दुखणे पूर्णपणे बरे झाले. पण ही एक वेळची गोष्ट नाही. काही दिवसांनी माझे पोट पुन्हा फुगायला लागायचे आणि पोटात दुखायला लागायचे. आई मला औषध द्यायची आणि सकाळपर्यंत मी बरी व्हायची. आणि आता मी दूध पिणेही सोडून दिले होते. आता मी नेहमी थकलेली राहायचे. माझे वजनही वाढत चालले होते. माझ्या बाबांनी मला पाहिल्यावर ते मलाच शिव्या देऊ लागले की मी बेफिकीर झाले आहे. मला ना माझ्या तब्येतीची काळजी आहे ना माझे माझ्या अभ्यासाकडे लक्ष आहे. मी माझ्या वडिलांचं बोलणं ऐकून रडायला लागले. तेव्हा माझी आई माझ्यावर प्रेम करू लागली आणि माझ्या वडिलांना म्हणाली की तुम्ही मुलीवर का ओरडत आहात? माझे वडील माझ्या आईकडे बघू लागले आणि म्हणाले की तूच तिला बिघडवत आहेस. बाबांच्या नजरेत तर माझ्या आईने तिचे स्थान निर्माण केले होते. मलाही तिच्याबद्दल काही तक्रार नव्हती, पण मला फक्त तिच्या त्या विचित्र नजरेची किळस वाटायची. तिने माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहिल्यावर माझ्या अंगात एखादा करंट लागल्यासारखं वाटायचं. मी तिला टाळण्याचा प्रयत्न करायचे तर ती माझ्यावर प्रेम करायची. तिने मला मिठी मारली की मला तर लाज वाटायची, जणू ती स्त्रीऐवजी कोणी पुरुषच आहे. आता मी खूप शांत शांत राहायला लागले होते. मी माझ्या मैत्रिणीशी बोलणेही बंद केले होते, कारण आम्ही बोलत असताना माझ्या मैत्रिणींपैकी कोणी माझ्या गळ्यात हात ठेवला तरी देखील मी त्यांना माझ्यापासून दूर करायचे, कारण मैत्रिणीच्या स्पर्शाने देखील मला असा भास व्हायचा जसे की ती मुलगी नसून एक मुलगाच आहे. आता मला एकटेपणा आवडू लागला होता, पण मला रात्रीची खूप भीती वाटायची. जसे माझे वडील संध्याकाळी ड्युटीला जायचे, माझे हृदय धडधडू लागायचे, कारण बाबा गेल्यानंतर आई पुन्हा माझ्यासोबत झोपायला यायची आणि आता मला आईची खूप भीती वाटू लागली होती. मला माझ्या आईवर आता पूर्ण शंका आली होती. खरं काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी आज दूध पिण्याऐवजी ते दूध सांडून दिले, कारण मला माहीत होतं की नक्कीच या दुधामध्येच काहीतरी नशेचे औषध मिसळून आई माझ्यासोबत घाणेरडे कृत्य करते. मग झोपण्याचं नाटक करत मी शांतपणे डोळे मिटून पडून राहिले. काही वेळाने दारावरची बेल वाजली. माझी सावत्र आई उठून बाहेर गेली. तेवढ्यात मला बाहेरून एका माणसाचा बोलण्याचा आवाज आला. माझे वडील तर घरी नव्हते, मग हा आवाज कोणाचा होता? आवाज ऐकून मी बेडवरून उठले आणि खिडकीजवळ उभी राहिले. माझ्या रूमची खिडकी हॉलच्या दिशेने उघडायची, त्यामुळे मला तिथलं सर्व दृश्य स्पष्ट दिसत होतं. तिथे माझ्या आईसोबत एक अतिशय धष्टपुष्ट असा माणूस उभा होता, ज्याचा रंग गडद होता. या माणसाला पाहून मला भीती वाटू लागली. त्या माणसाला माझी सावत्र आई तिच्या खोलीत घेऊन गेली.
हे सगळं बघून मला तर खूप मोठा धक्काच बसला. मी स्वतःला सावरत बेडवर बसले. मी आता मनाशी ठरवले होते की बाबा घरी येताच मी त्यांना आईबद्दल संपूर्ण सत्य सांगेन. आता मी हा विचार करतच होते की तितक्यातच माझ्या खोलीचा दरवाजा उघडला. तेव्हा तोच माणूस माझ्या सावत्र आईसोबत माझ्यासमोर उभा होता. त्यांना असं माझ्या समोर पाहून माझ्या तर हृदयाचा ठोकाच चुकला. माझ्यात तर इतकी पण हिंमत नव्हती की मला उठून बसता येईल. भीतीने माझे होठ तर एकमेकांना चिकटलेच होते. आता मला रोजच धमकावलं जात होतं. इच्छा असूनही मी माझ्या बाबांना सत्य सांगू शकत नव्हते. दोन दिवसापासून मला खूप ताप होता. तेव्हा माझे वडील मला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ लागले, परंतु माझी सावत्र आई त्यांना अडवत म्हणाली की तुम्ही काळजी करू नका, मी तिला स्वतः डॉक्टरांकडे घेऊन जाईल. हे ऐकून माझा तर श्वासच अडकला. माझ्या हृदयाची धडधड आणखीनच वेगाने सुरू झाली. ती माझ्याकडे टक लावून बघू लागली आणि मला म्हणाली की जर तू तुझ्या वडिलांना काही सांगितलंस तर मी त्या माणसाला तुझ्या खोलीत परत पाठवीन, मग तो तुझ्याशी काय काय करेल हे तुला ठाऊकच आहे. हे ऐकून माझाही आत्मा थरथर कापला. मी गप्प बसले. आता मी सारखे आजारी राहू लागले, त्यामुळे माझे वजनही कमी होऊ लागले. पण जसजसा माझा चेहरा कोलमडू लागला तसतसे आईने मला पुन्हा तेच दूध बळजबरीने पाजण्यास सुरुवात केली. या दुधात काहीतरी होते जे माझ्यात परत चैतन्य येऊ देत नव्हते. ते दूध पिल्याने मला सतत झोप यायची. जर मी ते दूध प्यायला नकार दिला तर आई मला धमकवायची आणि जबरदस्तीने ती ते दूध मला पाजायची. मग एके दिवशी ती स्वतः मला डॉक्टरांकडे घेऊन गेली. मी खूप घाबरली होती. तो एक जेंट्स डॉक्टर होता. माझ्या आईने मला एकटीला त्याच्या खोलीत पाठवले. त्याने माझा हात धरून मला तपासण्याचा प्रयत्न करताच मी त्याचा हात मागे ढकलला. तेव्हा त्याने आधी आश्चर्याने माझ्याकडे पाहिले आणि मग मला कठोर शब्दात म्हणाला की आत्ता मी त्याला काहीही करण्यापासून रोखले तर तो माझ्याशी खूप वाईट वागेल. माझी तर अशी इच्छा झाली होती की मी विष खाऊन मरून जावं. दिवसेंदिवस माझ्या आयुष्यात त्रास वाढतच चालला होता. मी जेव्हा डॉक्टरांच्या खोलीतून बाहेर आले तेव्हा माझी अवस्था मृत शरीरासारखी झाली होती. ज्या गोष्टीची मला भीती वाटत होती रिपोर्टमध्ये तेच आलं होतं. रिपोर्ट बघून आईच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि मी मात्र ढसाढसा रडायला लागले. हे सर्व माझ्या वडिलांच्या नाकाखाली घडत होते आणि मी काहीही करू शकत नव्हते. माझे पोट पुन्हा फुगायला लागले. मी आईला नकार दिला की मी औषध घेणार नाही. यावेळी मी हिंमतीने तिच्याशी भांडू लागले आणि सांगितले की तिला जे पाहिजे ते कर, पण मी हे औषध घेणार नाही. माझी कडक वागणूक पाहून आई शांतपणे माझ्या खोलीतून बाहेर पडली. पण जेव्हा रात्री मी माझ्या खोलीत झोपत होते तेव्हा दोन माणसे माझ्या खोलीत शिरली. त्यांच्या हातात चाकू होते. त्यांच्या हातातील धारदार चाकू पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या दोघांनी खोलीचा दरवाजा आतून बंद केला. तेव्हा मी घाबरून बेडवर बसले.
त्यावेळी त्यांच्यासोबत माझी आई उपस्थित नव्हती. ती दोन धडधाकट माणसे येऊन माझ्या समोर बसली. त्यांच्यापैकी एकाने मला सांगायला सुरुवात केली की जर मी माझ्या वडिलांना काहीही सांगितले तर ते मला चाकूने कापून फेकून देतील. त्यांचे भीतीदायक लाल डोळे पाहून मी रडायला लागले आणि त्यांच्यासमोर हात जोडून विचारू लागले की माझा काय दोष आहे, मी तुमचे काय नुकसान केले आहे, तुम्ही लोक कोण आहात आणि तुम्हाला माझा जीव का घ्यायचा आहे? माझे बोलणे ऐकून ते लोक हसू लागले. मग अचानक चेहऱ्यावर गंभीरता आणत एक माणूस म्हणाला की तुझ्या बापाला मारणे ही आमच्यासाठी काही अवघड काम नाही. आता तू आमच्यापासून तुझी सुटका नाही करू शकत. त्यासाठी चांगलं हेच आहे की तू आमचं म्हणणं मान्य कर. आता जे काही माझ्या नशिबी आहे ते होईल असा विचार करून मी गप्प राहिले. मी स्वतःला वेळेच्या स्वाधीन केलं होतं. माझी आई लोभी स्त्री आणि वाईट चारित्र्याची देखील होती. माझ्या वडिलांशी लग्न होण्यापूर्वीच तिचे इतर पुरुषांशी अवैध संबंध होते. मी एक हुशार आणि बुद्धिमान मुलगी होते, त्यामुळेच माझ्या आईला माझ्यापासून भीती वाटत होती की मला तिची हकीकत कळू नये, म्हणून ती मला नशेच्या गोळ्या टाकून दूध प्यायला देऊ लागली. मला भ्रमात टाकण्यासाठी ती रात्री मुद्दाम माझ्या अंगावरची ओढणी काढून माझे केस मोकळे सोडायची, जेणेकरून मला असं वाटायला हवं की माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय. पण तिचा खरा उद्देश मात्र काहीतरी दुसराच होता आणि तो उद्देश म्हणजे तिला माझी किडनी हवी होती. ती परपुरुषांसोबत संबंध ठेवण्याबरोबरच ती डॉक्टरांच्या मदतीने मुलींची किडनी काढून विकण्याचे कामही करायची. माझ्या आधीही तिने दोन मुलींच्या किडन्या काढून विकल्या होत्या, पण माझ्या या ऑपरेशनसाठी माझे वजन कमी होते म्हणून तिने मला दुधात मादक गोळ्यांसोबत असे औषध पण द्यायला सुरुवात केली की त्यामुळे माझी भूक वाढू लागली. मी अधिक खाऊ लागले आणि माझे शरीर भरू लागले, माझे वजनही वाढले. परंतु या औषधांच्या वापरामुळे माझ्या पोटात संसर्ग होऊ लागला, त्यामुळे माझे पोट फुगायला लागले होते. त्यामुळे मला औषध देत असलेल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तिने मला दुसरी गोळी दिली आणि काही वेळाने मला या औषधाने आराम मिळाला, पण फक्त तात्पुरताच. पण नंतर काही दिवसांनी माझे पुन्हा पोट फुगायला लागले. या संसर्गामुळे माझी आई घाबरली. माझ्या या त्रासामुळे माझी आई माझी किडनी काढण्यासाठी ऑपरेशन करू शकत नाही आणि या गोष्टीने ती आता जास्त नाराज झाली होती. मला त्याच औषधाने त्रास होत असल्याने ती मला दूधही देत नव्हती. मग काही दिवसांनी मी माझ्या घरी ज्या व्यक्तीशी माझ्या आईचे अनैतिक संबंध होते त्या व्यक्तीला येताना पाहिले. तो माझ्या किडनीसाठी वीस लाख रुपये मिळतील असे बोलत होता. हे ऐकून माझ्या आईला खूप आनंद झाला. त्या लोकांना वाटले की मी माझ्या खोलीत झोपले आहे, पण जेव्हा ते माझ्या खोलीत आले तेव्हा त्यांना समजलं की मी त्यांचं सगळं बोलणं ऐकलं आहे. मला जागं पाहून आधी ते दोघेही हैराण झाले, पण नंतर त्यांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली.
आणि ते मला धमक्या देऊ लागले की जर मी खरे बोलले तर ते माझ्या बाबांना मारून टाकतील. मीही त्यांच्या बोलण्याने घाबरले. भीतीमुळे मी पुन्हा आजारी पडले. तेव्हा माझी दुसरी आई मला डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि सर्व तपासण्या करून घेतल्या, पण माझे इन्फेक्शन अजून गेले नव्हते. त्यामुळे ऑपरेशन शक्य नव्हते आणि डॉक्टरांनी हे सांगितले की औषध बदलून दुधात द्यावे, जेणेकरून तिचे वजन कमी होणार नाही. आईने ते औषध बदलून मला दुधात दिले, पण मी ते खाण्यास नकार दिला. त्यामुळेच ती धष्टपुष्ट माणसं माझ्या जवळ आली होती. मी वेळेला शरण जाऊन शांत झाले आणि ते दूध प्यायले. पण ते दूध पिल्याबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी मला रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. तेव्हा माझे वडील घरीच होते आणि त्यांनी मला लगेचच डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी माझी तपासणी केल्यानंतर मला खूप मजबूत औषध दिले जात असल्याचे त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले. त्यावेळी मी डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये बाबांसोबत एकटीच होते. आई आमच्यासोबत नव्हती. त्यामुळे मी माझ्या वडिलांना सर्व हकीकत सांगितली. ते सर्व ऐकून माझ्या बाबांना खूप राग आला आणि त्यांनी पोलिसांना फोन लावून माझ्या आईला आणि तिच्या त्या ग्रुपला अटक करायला सांगितले. आज या घटनेला चार वर्ष उलटून गेली आहेत, पण जेव्हा जेव्हा मला ते आठवते तेव्हा माझ्या अंगावर काटे उभे राहतात. त्यानंतर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं नाही. त्या बाईला आणि तिच्या टोळीला त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा झाली. मी आता वैद्यकशास्त्र शिकते. आताही मी वर्गात टॉपर विद्यार्थ्यांपैकी एक आहे. माझ्या वडिलांचे स्वप्न आहे की मी डॉक्टर व्हावे. माझी पण तीच इच्छा आहे आणि प्रयत्न पण आहे. पण जेव्हा जेव्हा मला तो प्रसंग आठवतो तेव्हा माझे हृदय खूप धडधडू लागते. मला वाटते की तीच दोन माणसे माझ्याकडे येतील आणि माझ्यावर चाकूने वार करतील. या संपूर्ण घटनेने मला एक गोष्ट नक्कीच शिकवली आहे की चांगली स्त्रीच घराला स्वर्ग बनवते आणि वाईट स्त्री स्वर्गासारखं घर नरकात बदलते, असं म्हणतात ते खरं आहे. माझे बाबा आता माझी खूप काळजी घेतात. त्यांनी त्यांच्या रात्रीची ड्युटी सुद्धा बदलली आहे, पण माझी भीती अजूनही कायम आहे. काही घटना विसरण्यासारख्या नसतात. त्यातून आपण इच्छा करूनही सुटका करू शकत नाही. ही गोष्ट माझ्यासाठीही अशीच होती. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
खुद को बहलाया कि कुछ तेरे सिवा सोचूं, अभी तक इस सोच में हूँ कि क्या सोचूं। खुद को बहलाया कि कुछ तेरे सिवा सोचूं।
अभी तक इस सोच में हूँ कि क्या सोचूं। छुपा लिया है दुनिया से गम को तेरे ये सोचूं, फिर आंखों की बगावत खोल देगी राज ये सोचूं। नींद चुराने वाले बोले सोते क्यों नहीं, फिक्र है मेरी तो मेरे होते क्यों नहीं। इश्क है तुझे भी तो कहते क्यों नहीं, फिक्र है मेरी तो मेरे होते क्यों नहीं, होते क्यों नहीं। छुपा लिया है दुनिया से गम को तेरे ये सोचूं, फिर आंखों की बगावत खोल देगी राज ये सोचूं।